यशोमार्ग.
नमस्कार श्रोते हो, यशोमार्ग करिअरचा या मालेत आपलं स्वागत. महाराष्ट्र राज्याचं नंदनवन म्हणजे निसर्गसंपन्न कोकण. हापूस आंबा, काजू, नारळ, फणस, कोकम, कोकणी रानमेवा आणि स्वच्छ समुद्रकिनारे, तसंच ऐतिहासिक वारसा असलेली मंदिरं, अशा अनेक गोष्टींनी संपन्न असलेलं आपलं कोकण. मच्छीमारी आणि आंबा व्यवसायाबरोबरच पर्यटन हा देखील अर्थार्जनासाठी महत्त्वाचा घटक ठरू शकतो. पण त्याकरता कुशल आणि अकुशल मनुष्यबळाची गरज असते आणि याकरता अनेक संस्थांच्या माध्यमातून पर्यटन या विषयावर अनेक कोर्सेस उपलब्ध असतात. आजच्या कार्यक्रमात यशस्वी उद्योजिका स्वरुपा सरदेसाई यांच्याशी याच विषयावर आपण गप्पा मारणार आहोत. मॅडम, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
स्वरुपा सरदेसाई या गेल्या सुमारे 20 वर्षांपासून पर्यटनाशी संबंधित काम करत आहेत. आपण स्वतः एक ओपन म्युझियम चालवता, ज्यामध्ये प्राचीन काळातील कोकण कसं होतं हे पर्यटकांना समजतं. त्याचप्रमाणे काळानुरूप पर्यटनामध्ये होणारे बदल स्वीकारून तुम्ही इतरही अनेक दालनं पर्यटकांसाठी उपलब्ध करून दिली आहेत. तर मला सांगा सुरुवातीला की कोकणात पर्यटन कशा स्वरूपाचं आहे? पर्यटक इथे किती काळ रमू शकतील?
पर्यटनाची व्याख्या थोडक्यात सांगायची झाली तर असं आहे, आलेल्या पर्यटकाला उत्तम भोजन, स्वच्छ निवास व्यवस्था आणि आपल्या इथल्या ज्या लोकल साईट आहेत त्या पाहण्यासाठी मार्गदर्शक, या तीन महत्त्वाच्या गरजा असतात. आत्ता जे आपलं वेगानं हायवेची कामं होत आहेत त्याच्यामध्ये पुणा, मुंबई, नागपूर, सांगली, कोल्हापूर या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात कोकणात पर्यटक येत आहेत. कोकणातील पर्यटन हे जलद गतीनं वाढत आहे आणि मग यासाठी लोकांना अधिक चांगल्या प्रकारे या सर्व्हिस सगळ्या कशा देता येतील आपल्याकडे आलेल्या पर्यटकांना, याच्यासाठी आपण काही व्यावसायिक मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे.
साधारण रत्नागिरी जिल्हा म्हटलं तर मंडणगडपासून राजापूरपर्यंत आहे. तर यामध्ये अशी काही ठिकाणं आहेत का की ज्यांची वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील?
आपल्याकडे कोकणात काय आहे तर सुंदर समुद्रकिनारे आहेत, पाण्याने काठोकाठ भरलेले खाड्यांचे काठ आहेत, त्याच्यानंतर हिरवेगार डोंगर आहेत, काही ऐतिहासिक आपल्याकडे किल्ले आणि जैवविविधता प्रचंड, ह्या सगळ्या गोष्टी पर्यटकांना पाहण्यासाठी खूप आहेत. की कोकणातील जसं मुख्य भाग काही पर्यटन केंद्र आहे, जसं आपण गणपतीपुळे आहे, पावस आहे, त्याच्यानंतर वेळणेश्वरचं मंदिर आहे, दापोलीतल्या सुंदर बागा आहेत, याशिवाय सुद्धा अनेक गोष्टी पर्यटकांना आपण दाखवू शकतो. जैवविविधतेमध्ये आपल्याला एक करता येईल की मार्लेश्वर जे आपलं संगमेश्वर तालुक्यातील पर्यटन ठिकाण आहे, शंकराचं फार मोठं गुहेमधलं मंदिर आहे, तिथे आपल्याला एक विशिष्ट प्रकारचा खेकडा आढळून येतो त्या 2 किलोमीटरच्या परिसरामध्ये. तो अन्य कुठेही आपल्याला जगभरात पाहायला मिळत नाही, हे तिथलं वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर आपल्या रत्नागिरीचा विचार केला तर आपण म्हणतो की पांढरा समुद्र, काळा समुद्र हेही वाळूंचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात इथे जवळच.
त्याच्यानंतर आपल्या कातळशिल्पांच्या वेगवेगळ्या साईट आहेत आणि तिथपर्यंत पोहोचणं आणि पर्यटकांसाठी त्या खुल्या करून देणं हे गरजेचं आहे. पर्यटक रत्नागिरीत आल्यानंतर आपल्याकडे सुंदर संगमेश्वरचं कर्णेश्वर मंदिर आहे. वास्तुशिल्पकलेचा खूप मोठा अनुभव आहे त्याच्यामध्ये असा आहे. मला वाटतं ते हेमाडपंथी मंदिर आहे. तर तिथे आपण ते पर्यटकांना सगळी त्याची ओळख करून देऊ शकतो आणि तिथे व्यवस्थित पद्धतीनं आपण त्यांना मार्गदर्शन करू शकतो.
साधारण रत्नागिरीमध्ये काय बघण्यासारखं आहे हे तर आत्ता आपण बघितलंच, पण पर्यटनाचे वेगवेगळे प्रकार सुद्धा आहेत, तर त्याविषयी थोडंसं.
पर्यटनाच्या प्रकारामध्ये आपण पहिला विचार करू तर सांस्कृतिक पर्यटन आहे. एखाद्या विशिष्ट संस्कृतीच्या परंपरा, मग याच्यामध्ये जर का आपण कोकणात बघायला गेलो तर आपला मोठ्या प्रमाणात चालणारा गणेश उत्सव, त्याच्यानंतर आपला शिमग्याचा उत्सव ज्यामध्ये होळी आणि पालखी नृत्य, खूप सुंदर पारंपरिक त्याची जोड आहे आपल्या या शिमग्याला कोकणाच्या.
आणि आजही ती टिकून आहे.
आजही ती टिकून आहे इतक्या वर्षानंतर सुद्धा. आणि अगदी मानाची पालखी आणि या सगळ्या गोष्टी सुद्धा आहेतच त्याबरोबर. आणि आपण ह्याच्यासाठी म्हणजे पर्यटकांना आमंत्रण त्या कालावधीमध्ये करण्यासाठी आपण पालखी नृत्य स्पर्धा, आपले जे दशावतार आहेत त्याच्यातल्या काही स्पर्धा असं आपण आयोजन करू शकतो खास महाराष्ट्रातील अन्य जिल्ह्यातील पर्यटकांसाठी. त्याच्यानंतर आपण आपल्याकडे ऐतिहासिक पर्यटन म्हणू शकतो. ऐतिहासिक पर्यटनामध्ये आपल्याकडे गड, किल्ले, ऐतिहासिक वास्तू, आपलं सुंदर संगमेश्वरचं कर्णेश्वर मंदिर याचा आपण नक्कीच पर्यटकांना आस्वाद देऊ शकतो. कृषी पर्यटनाचा हा तिसरा हे येईल पर्यटनाचा प्रकार. त्याच्यामध्ये आपण असं म्हणू शकतो की इथलं जे ग्रामजीवन आहे त्याची पर्यटकांना ओळख व्हावी. मग पावसाळ्याच्या कालावधीमध्ये जेव्हा आपल्याकडे भातशेती चालू असते, भातशेतीची लागवड चालू असते, त्यावेळी आपण त्यांना आपल्याकडे लावणी पारंपरिक कशी केली जाते याचा एक महोत्सवासारखा कार्यक्रम देऊ शकतो. साहसी पर्यटन तर बऱ्याच ठिकाणी आहे आणि आत्ताही आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आरेवारेमध्ये झीप लाईन आहे. त्याच्यानंतर स्नॉर्केलिंगसारखे प्रोजेक्ट चालू झालेले आहेत की समुद्राखालची जलसृष्टी कशी पाहता येईल हेही आपल्याकडे सुरू झालेलं आहे. बोटिंग आहे, बनाना राईड आहेत, यातल्या अनेक गोष्टी गणपतीपुळ्याच्या किनाऱ्यावरही आपल्याला पाहायला मिळतात. जलपर्यटन आहे, वनपर्यटन आहे. वनपर्यटनामध्ये आपल्याला असं म्हणता येईल की काही ठिकाणी नक्षत्र बाग केलेले आहे तयार, तर विविध जन्मनक्षत्रानुसार आपलं जे एक जन्मनक्षत्र असतं म्हणजे पुन्हा एकदा आपण निसर्गाच्या जवळ गेलं पाहिजे ही संकल्पना याच्यात मांडलेली आहे. त्याचप्रमाणे इथे वनऔषधींची मोठ्या प्रमाणात बाग तयार केलेली आहे, त्याचीही सहल आपण पर्यटकांना घडवू शकतो. त्यानंतर धार्मिक पर्यटन तर हे पुरातन काळापासून चाललेलं आहे. आपण एखाद्या धार्मिक ठिकाणी जाऊन तिथलं पूजा अर्चा तर ते तर काळाच्या ओघात चालू आहेच आणि त्याच्याशिवाय हे अन्य पर्यटनाचे प्रकारही आत्ता आपल्याला लक्षात येतात.
आपल्या शेजारील गोवा राज्य फार पूर्वीपासून पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. आपल्याकडेही निसर्ग संपन्नता आहे. गरज आहे ती आपल्याकडचं जे चांगलं आहे ते लोकांना माहिती होण्याची. हळूहळू पर्यटकांची संख्या वाढतीये. पर्यटनावर आधारित अनेक व्यवसाय देखील चालतात. पण हे सगळे व्यवसाय चालण्याकरता कुशल आणि अकुशल मनुष्यबळाची आवश्यकता असते. आणि याकरता काही कोर्सेस आपल्याकडे चालवले जातात का?
काही कोर्सेस आत्ता आपल्याकडे पर्यटनाच्या व्यवसायाला पूरक म्हणून काही सुरू झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला जो पर्यटक व्यवसाय जो जोम धरतो आहे मोठ्या प्रमाणात आणि त्याचा अधिक चांगला पर्यटकांना फायदा कसा होईल आणि मग आर्थिकदृष्ट्या आपल्याला त्याची कशी होईल, खास करून महिलांसाठी. महिला या कोकणाच्या पर्यटनाच्या आयडॉल झाल्या पाहिजेत असं मला वाटतं. तर त्याच्यासाठी या अभ्यासक्रमामध्ये फ्रंट ऑफिस आहे. तर फ्रंट ऑफिस म्हटल्यानंतर ते एखाद्या हॉटेलचं असू शकतं किंवा तुम्ही साधं होमस्टे चालवत असाल तर त्याच्याही यामध्ये तुम्हाला याचा उपयोग होऊ शकतो की आलेल्या पर्यटकांना लागणाऱ्या सुविधा तुम्ही कशा त्या एकाच डेस्कवरनं देऊ शकता. त्यांच्यासाठी अन्य बुकिंग आहेत लोकल, जसं मी मगाशी उल्लेख केला तसं काही साईट बघायला जायचे असतील तर त्यांना लागणाऱ्या वाहनाची व्यवस्था असेल किंवा तिथल्या लोकल मार्गदर्शकाची आवश्यकता असेल तर ते तुम्ही फ्रंट ऑफिसच्या माध्यमातून शिक्षण घेऊन त्यांना उपलब्ध करून देऊ शकता. तर आलेल्या पर्यटकांचं स्वागत ते तुम्ही किती आदरातिथ्याने करता हे फार महत्त्वाचं राहील. आल्यानंतर त्यांना आपण इथलं लोकल आपलं जे आहे अगदी कोकम सरबत हे देऊन सुद्धा स्वागत केलं तरी पर्यटक खूप खुश होतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये लागणारं फूड आणि ब्रेवरेज, याच्यामध्ये असं म्हणता येईल की आपलं जे लोकल फूड आहे, आपण अगदी नॉनव्हेजचा विचार केला तर वेगवेगळ्या प्रकारचे माशांचे प्रकार आपण देऊ शकतो पर्यटकांना. त्याच्यानंतर की जे कोकणातच उपलब्ध आहेत काही जाती आणि ते लोकांना त्या चवीने फार आवडतात त्या. आणि जर का शाकाहारीमध्ये विचार केला तर आपला मोदक तर प्रसिद्ध आहेच. त्याच्यानंतर शेवया आहेत, पुरणपोळी किंवा असे अनेक पदार्थ आहेत जे लोकल चवीचे आपण इथे पर्यटकांना देऊ शकतो. याचंही तुम्ही जर का ज्ञान घेतलं तर खूप चांगल्या पद्धतीने अधिक तुम्ही याची मांडणी करू शकता. हाऊसकीपिंग आहे, लागणाऱ्या स्वच्छतेची आवश्यकता आहे येणाऱ्या पर्यटकांना, मग त्या माध्यमातून हे जर का शिक्षण असेल तर आपण अधिक चांगली सर्व्हिस लोकांना देऊ शकतो. पर्यटनाच्या संधी कशा आहेत, पर्यटन विकास किती मोठ्या प्रमाणात होतोय याचा आपण अभ्यास करू शकता या शिक्षणाच्या माध्यमातून. आपल्याकडे पुरातन ठिकाणं आहेत, त्यांचंही ज्ञान तुम्ही आत्मसात करू शकता आणि मग ते तुमच्या ह्यानं मांडू शकता.
म्हणजे फार पूर्वीपासून जी वरवरची माहिती किंवा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गेले तेवढ्यापुरतंच मर्यादित न राहता जर अशा प्रकारचे कोर्सेस आपण केले तर आपल्याला सुव्यवस्थित अशी माहिती मिळेल आणि आपण लोकांना ती विश्वासाने सांगू शकू असं मला वाटतं.
हो.
याच्यामध्ये मला आत्ता एक सांगावंसं वाटेल की आपल्या जयगड फोर्टच्या इथे एक हाऊस बोट आहे आत्ता आपण.
हं. बर.
म्हणजे आता हा हाऊस बोटीत राहण्याचा आनंद घेण्यासाठी आपल्याला केरळला जाण्याची आवश्यकता नाही, तर ती आपल्या कोकणामध्ये, रत्नागिरीमध्ये आपल्याला उपलब्ध आहे.
हं.
आपल्याकडचा एक बचत गट आहे जयगड परिसरातला, तो या हाऊस बोटीची पूर्णपणे व्यवस्था पाहत आहे.
अरे वा.
आणि मग तुम्हाला राहण्याचा तर आनंद मिळेलच, त्याचबरोबर तुम्हाला तिथलं लोकल फूड खूप छान पद्धतीनं मिळू शकेल.
हं. अरे वा.
पर्यटकांनी याचा नक्कीच विचार केला पाहिजे आणि मैत्रिणींनी या संधींचा विचार केला पाहिजे.
हं, हं.
आपण पर्यटन व्यवसायात आलं पाहिजे. पर्यटन व्यवसायाला खूप मोठा आयाम आहे. आपण हर तऱ्हेनं आपल्याकडे काहीही नसेल आणि नुसती कौशल्य असतील तरीही पर्यटन व्यवसायात आपण फार मोठं करिअर करू शकतो.
साधारण हे सगळे कोर्सेस म्हणजे 12वी नंतरचे असतील ना?
हो, 12वी, हां, 12वी नंतरचे आहेतच. पण खास वैशिष्ट्य याचं असं आहे की तुम्ही जर का गृहिणी असाल आणि तुम्हाला केवळ फक्त आवड असेल या व्यवसायामध्ये येण्याची, या व्यवसायाची, तरीही तुम्ही हे कोर्सेस करून या व्यवसायात येऊ शकता.
हं.
तुम्हाला खूप मोठी संधी आहे.
हं.
इथे वयाची अट नाहीये या व्यवसायात येण्यासाठी.
अच्छा. हां, हां, हां. आणि साधारण 1 वर्षाचा डिप्लोमा असतो का कसं असतं?
हां, याच्यामध्ये 1 वर्षाचा डिप्लोमा आहे, त्याच्यानंतर प्रॅक्टिकलची संधी आहे आणि मग मोठ्या प्रमाणात जोडून घेतलेली जी हॉटेल आहेत या कोर्सच्या दरम्याने, तिथे तुम्हाला काम करण्याची संधी आहे.
हां. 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 हां.
म्हणजे नोकरीची 100% हमी आहे.
हां.
नोकरीची तर आहेच आणि मी पहिल्यापासून म्हणते तसं की व्यवसायातही तुम्ही येऊ शकता.
स्वयंरोजगार आपण निर्माण करू शकतो.
हां, आणि पर्यटकांना परत जाताना सुद्धा, म्हणजे हे झालं आल्यानंतर सेवा देणं, पर्यटक परत जाताना सुद्धा त्याला ज्या इथल्या कोकणी रानमेव्याची परत घेऊन जायची गरज असते ती सुद्धा तुम्ही या माध्यमातून पूर्ण करू शकता.
हं. हं.
खूप सुंदर पॅकेजिंग करून इथला रानमेवा तुम्ही पर्यटकांना जाताना देऊ शकता.
म्हणजे मला असं वाटतं की या कोर्सेसमध्ये आपण हॉस्पिटॅलिटी तर शिकतोच, पण ज्याला पाककलेची आवड आहे त्या गृहिणी अशा काही बाय प्रॉडक्ट बनवून त्या विक्रीला ठेवू शकतात.
हो, त्या विक्रीला ठेवू शकतातच. आता आपल्याकडे काही थोड्या प्रमाणात आहेत, म्हणजे जसं कोळंबी लोणचं आहे किंवा जळवाची चटणी आहे, या प्रकारातले नॉनव्हेजचे पदार्थसुद्धा पर्यटकांना मोठ्या प्रमाणात हवे आहेत.
हं. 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 आणि आंबापोळी, फणसपोळी हे तर फार पूर्वीपासून आहेच.
हे तर पारंपरिक चालूच आहे.
हं, हं.
सरबत आहेत, लोणची आहेत वेगळ्या प्रकारची.
हं. हं.
रोलमध्ये आता काही प्रोडक्ट आलेली आहेत.
हं.
मँगो रोल आहे, करवंद रोल आहे, जांभूळ पोळी मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आता विकली जाते.
हं. म्हणजे मला असं वाटतं की आर्थिक मिळकत होण्यासाठी कोकणातला तरुण इथेच राहून आपला चरितार्थ चांगल्या पद्धतीने मिळवू शकेल, पण याकरता प्रशिक्षणाची नक्की आवश्यकता आहे.
हो, प्रशिक्षण घेतलं तर आपली अडथळ्यांची शर्यत न होता आपण यशापर्यंत खूप सोप्या मार्गाने जातो.
हं. कोकणातलं पर्यटन हे साधारण वर्षभर चालू शकतं का? कारण आपल्याकडे पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर पडतो. तर पावसाच्या 4 महिन्यांमध्ये किंवा वर्षभरात असे काही स्लॅकचे महिने असतात, तर त्यावेळेला थोडीशी पर्यटकांची वर्दळ कमी असते, तर त्यावेळेला काय उपाययोजना करू शकतो?
हां, आपल्याकडे आता जूनमध्ये साधारण 15 जूननंतर मोठा पाऊस सुरू झाल्यानंतर ते अगदी ऑक्टोबरचा फर्स्ट वीक येईपर्यंत पर्यटकांचा ओघ कमी असतो. पण मग मला असं वाटतं की याच्यावर असं करता येईल की आपल्या ज्या पावसाळ्यात दाखवण्यासारख्या ज्या साईट आहेत त्याच्यासाठी पर्यटकांना आपण आकर्षित करून घेतलं पाहिजे.
आकर्षित करू शकतो.
पर्यटक ते साईट पाहायला येतील. उंचच्या उंच कोसळणारे धबधबे आहेत, मग त्या धबधब्याच्या नजीक काही आपण सुविधा देऊ शकतो का पर्यटकांना? म्हणजे पर्यटक थांबणार नाही की तो अखंड वर्षभर चालू राहील. या व्यवसायात असणाऱ्या यांना याची खूप गरज आहे आज की अखंड व्यवसाय चालू राहण्यासाठी. आणि त्याचप्रमाणे आपल्या काही कोकणातील देवराया आहेत, तिथे विशिष्ट प्रकारची बुरशी आढळते आणि मग ती याच कालावधीत असू शकते. अभ्यास करणारी लोकं आहेत त्यांना आपण त्या कालावधीमध्ये पर्यटक म्हणून आणू शकतो आणि ह्या व्यवसायाची अखंडता राखू शकतो. तसंच काही जणांना पक्षी निरीक्षण किंवा पक्ष्यांची फोटोग्राफी,
कासव महोत्सव सुद्धा आपल्याकडे होतो.
कासव महोत्सवही या प्रकारात होऊ शकतो याच कालावधीमध्ये. आणि पक्षी निरीक्षण आहे किंवा पक्ष्यांच्या फोटोग्राफी म्हटलं तसं, तर त्यासाठी सुद्धा विशिष्ट काळामध्ये पर्यटकांना आपण आमंत्रित करू शकतो.
म्हणजे नोव्हेंबरपासून मे महिन्यापर्यंत आपण सगळी निसर्ग संपदा तर दाखवतोच किंवा आपल्याकडच्या सगळ्या पदार्थांचा आस्वाद त्यांना देतोच, पण पावसाळ्याचे जे 4 महिने आहेत त्यावेळेला आपल्याकडचं पर्यटन नक्कीच आणखीन चांगल्या पद्धतीने आपण लोकांना घडवू शकतो. आपल्याकडचे धबधबे असतील किंवा मी आता म्हटलं तसं कासव महोत्सव असेल तर तो सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा आनंद आहे, तो देखील आपण पर्यटकांना देऊ शकतो.
हो, देऊ शकतो.
पारंपरिक पर्यटनाबद्दल आपण आता बोललो, पण जी नवीन पिढी आहे, तरुण वर्ग कोकणाकडे आकर्षित होण्याकरता कोकणात अशा काही गोष्टी आहेत का की ज्या तरुणांना आकर्षित करतील?
नक्कीच. आपण आता जर का केरळला गेलो तर कलारी फाईट्स वगैरे आपण बघतो. म्हणजे तिथलं जे लोकल डान्स आणि तिथली पारंपरिक वाद्ये या सगळ्याचा आपण आनंद घेतो. तसंच आपल्याकडे कोकणामध्ये आपण आपलं जे जाखडी, नमन यासारख्या गोष्टी आहेत त्या थोड्या कालावधीसाठी का होईना आपण पर्यटकांसमोर मांडू शकतो, पर्यटकांना त्यात सहभागी करून घेऊ शकतो. तर यामध्ये तरुण वर्गाला खूप नक्कीच आनंद होईल. आता पालखी नृत्य आहे तर पालखी स्वतःच्या खांद्यावर घेऊन त्या 5 मिनिटामध्ये थोडी नाचवायला मिळाली तर ही नक्कीच एक आठवण राहील त्यांना परत जाताना आणि खूप मोठा आनंद आपण देऊ शकतो.
खरंय.
यामध्ये मला अजून एक गोष्ट ॲड करावीशी वाटते, ते म्हणजे झारखंड गव्हर्नमेंटचा एक नवीन उपक्रम आहे. झारखंडमध्ये जे आदिवासी बांधव आहेत ते दैनंदिन जीवनामध्ये प्राण्यांबरोबर त्यांचं सहजीवन आहे.
बर.
तर त्या प्राण्यांच्या सहजीवन म्हणजे वाघ, हत्ती, कोल्हा ह्या सगळ्याचे जे जंगली प्राणी आहेत त्यांच्याबरोबर ज्या त्यांच्या दैनंदिन जीवन जे घडून येतं त्याच्यामधल्या त्या काही गोष्टी ते पर्यटकांना संध्याकाळी सांगतात. तर तो एक खूप सुंदर उपक्रम त्यांनी केला आहे की स्टोरी टेलिंग, आणि पर्यटकांना ते खूप आवडतं.
कारण जिथे पर्यटक जातो तिथलं लोकल ह्याविषयी त्याला खूप काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतात. तर आपण आपल्याकडे काही गोष्टी करू शकतो याचा नक्कीच विचार करता येईल.
नाविन्यपूर्ण उपक्रमांमध्ये पूर्वीपासून थिबा पॅलेस तर बघण्यासारखा आहेच, पण तिथे आता 3D show सुद्धा सुरू झालेला आहे. म्हणजे तो देखील तरुणांना आकर्षित करणारा प्रकार आहे.
हो, म्हणजे संध्याकाळ एक सुंदर होऊ शकते रत्नागिरीत पर्यटकांची तो शो पाहताना.
तर श्रोते हो, कोकणात पर्यटकांनी का यावं आणि कोकणात आल्यानंतर त्यांनी काय पाहावं, तसंच पर्यटकांना आनंद देण्याकरता आपल्याकडचं मनुष्यबळ हे प्रशिक्षित असणं गरजेचं आहे, या साऱ्याविषयी आज आपण यशस्वी उद्योजिका स्वरुपा सरदेसाई यांच्याशी गप्पा मारल्या. मॅडम, या कार्यक्रमात आपण आलात त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि आमच्या श्रोत्यांतर्फे आम्ही आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
कोकणातल्या पर्यटनाच्या संधी आणि त्याकरता लागणारं प्रशिक्षण याविषयी आजच्या कार्यक्रमात आपण माहिती घेतली. आजच्या पुरता पूर्वा खालगावकरला द्या निरोप. परत भेट पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.
यशोमार्ग.